चला आजच्या जेवणाची प्रिपरेशन मी तुम्हाला दाखवतो. इथे माझी एडिटिंग चालू आहे, तुम्हाला दिसतेच असेल बघा, माझ्या एडिटिंगचं काम चालूच असतं. आणि बाकी तुम्हाला इथे जे आज स्पेशल बनतं ते दाखवतो. काय ना काय करता दोघं?
तिने माझा टोमॅटो खाली पाडला.
असंच मारत असते. बघ मारत.
हे दाखवा काजल, हे बघा आज काय बनवलं आहे.
गांजा गांजा.
पुरणपोळी.
ते गांजा नाही आहे काजल, हां कलेजी मसाला इकडे बनवलाय बघा.
कलेजी आहे. कलेजी आणि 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 कट एडिट कर.
लाल मसाला.
इकडे बघा पाणी आलंय, पाणी भरायचं काम चालू आहे. काजलला मस्ती सुचली बघा.
चला आता आम्ही हे पण बनवतोय आणि हे एक शिपी बनवायचंय.
अरे वा, एवढेच झाले हे?
हो
अरे जास्त होते ना.
ते होतात
हल्ली नमिता
बाबा मी खाल्ले की
<laughs>
तिथं बसून बसून माधुरींना दिले.
ते दोन हे होते एवढेसे दहा ते
एक शिपी जाते ना त्याची.
बरोबर बरोबर.
मध्ये कमी होतो.
ती एकच शिपी राहणार, मग ती कमीच होणार.
एकच शिपी राहिली बिचारी एवढ्यातच.
टाकलेले आणू काय?
काय <laughs> ते काजलला खेळायला आणा तिकडे.
दोन शिपी होती.
काजल काय लहान झालाय की शिप्याने केलाय.
चला काजल बघा इकडे कशासाठी आली होती काजल तू इकडे?
दोन थाली आहे की तीन थाली आहे?
आणि
आणि कलेजी कशी वाढायची?
हा त्यासाठी मी पाहिजेच.
येस,
हा आता ऑलमोस्ट 80% किचन माझ्या नकळतच सर्व चालू. पहिला मी 50% असायचोच, हे असं करा हे असं करा, तर 20%. थोड्या वेळाने असं होणार की नाही 95%, 5% मी असणार, काय 0%.
0%.
आपला प्रेझेन्स पाहिजे तिथे, 5% तरी मी असणार. कारण तुम्हाला एक सांगतो, इथे जो मी व्हिडिओ बनवला आहे ना, आता व्हिडिओ जो बनला आहे हा 41 मिनिट्सचा व्हिडिओ शूट 41 मिनिट्सचा व्लॉग बनला आहे. शूट तो 1.5 तास झाला होता, 1.5 तास. त्याला कट करून मी जो बसलो आहे, मला वाटतं मी 10:30ला बसलो आहे काजल, 1:30 वाजले, 11:30, 12:30, 1:30, 3 तास इथे मला एडिटिंगला लागलं बघा. ते एवढा वेळ असतं. चला आतमध्ये दाखवा. आपल्याला व्हिडिओ शूटिंग करायची असेल म्हणून आपण एक्झॉस्ट फॅन बंद करतो आणि फॅन पण आम्ही बंद करतो बघा. बाकी इथे बघा आज पांढरे भाकऱ्या बांधले गेलेले आहेत कोणी.
नमिता वहिनी, साक्षी, हे बघा.
आणि वा हे काय कोथिंबीरच जास्त दिसते, बाकी काय.
नाही आता हे आम्ही असं स्टर नाही केलंय ना म्हणून.
हा वा वा एकदम छान.
कलेजी कलेजी कलेजी.
आणि इथे सांगतो हे त्यांना अॅनिव्हर्सरी गिफ्ट दिलं आम्ही, नाही तर तुम्ही म्हणजे असं त्यांना रिक्वेस्ट, नाही तर तुम्ही म्हणाल की आम्हाला पण फिश थालीमध्ये हे घुसवून द्या.
काय हे
जशी नमिता काकी कशी घुसली आता बघा तिकडनं तशी. हा तर असं नाही, आम्हाला वेळ असेल तर बनवून देणार, नाही तर फिश थालीमध्ये ते कोलंबी असेल तेच देणार.
हो बरोबर.
पण आज आमच्या फिश थालीमध्ये पण वेगवेगळं आहे.
बापा बाबा, माहिती आहे भांडी मिळणार आहे तुम्हाला.
बाय, थांबा जरा. नाही माहिती आहे, भांडी घासली आहे.
हा हा बरोबर ना साक्षीताई?
होय बरोबर.
हा भांडी मिळणार आहे माहिती आहे, थांबा.
ए या फुल इथं कशा ठेवलाय?
राहू दे, चल खाली ठेव.
अरे उमलेल तर मी यालाच पाणी पडलं तर.
ते आपण घेणार आहे लाडू आज. साईडला ठेवतो तोपर्यंत.
येस, एका ताटात त्यांना 2 भाकऱ्या पाहिजेत.
हो.
ओके.
चालेल.
नाही काजल, त्यांना ती ना एक थालीच वेगळी दे, थर्ड थाली पण इन्क्लूड कर, थर्ड थाली पण इन्क्लूड कर.
दोन. ओके, देते.
त्या फिश करी पण एक्स्ट्रा लागते ना त्यांना.
हा.
ओके, तर बाकी सर्व आता तुम्हाला वाढताना आम्ही दाखवू. आणि त्यांना कांदा भरपूर लागतो, कांदा त्यांना एक पूर्ण प्लेटभर कांदा लागतो.
हो, तीन कांदे लागतात.
ते वेगळंच घ्या मोठं.
चला यस, ते ताट पूर्ण वेगळंच बनवा, ज्याच्यामध्ये एक भाकरी, एक फिश करी, जे सोलकढी पण लागते, जी फिश मेन आहे ती पण लागते.
सोलकढी पण लागते ना? सोलकढी भर ताटच लागतो, फक्त भात आणि हे सोडून.
तो ऑलमोस्ट पूर्ण ताटच लागतो तो. भात आणि सेकंड डिश सोडून आपली बस, बाकी सर्वच इन्क्लूड असतं त्याच्यात.
भात आणि होय. हो.
चला कला सर्वांनी.
ओंकार, कलेजी वाढायचं आणि एक शिपी वाढायची.
येस, एक शिपी दाखवा मला, ते छान वाटतं बघण्यासाठी, छान वाटतं बघायला. वा, अरे वा, एक शिपी आहे कधी
हे बघा, एक शिपी. हो.
काय असते.
हे बघा. मी नाही. कोण बनवलं मी.
एक शिपी कोणी बनवली? वा. आणि ते कलेजी फ्राय कोणी बनवली?
मी.
तूच? मग हे दोघं काय करतात आहेत?
हो.
सोलकढी ढवळतात आहेत.
चला, वाढायला घेऊया आपण, थंड होईल नाही तर.
आणि इकडे काय बनवलंय हे?
ते व्हेज आहे.
हे व्हेज डिपार्टमेंट आहे का इथे?
येस.
आता हा व्हेजसाठी गॅस झाला, हा नॉनव्हेजसाठी गॅस झाला काय?
होय.
वा वा, चल वाढ वाढ पटकन आता व्यवस्थित.
ते कलेजी कशात देणार आहे?
कलेजीसाठी ते आपली वाटी घ्या. एक शिपी बघा. आणि जे तर पूर्णच काढलं तर ते काय गायबच होतं वाटतं त्याच्यातून. ते त्या शिपीमध्ये खायला पण चांगलं वाटतं असं.
हे घे. हे पण चांगलं आहे ना?
वा, एकदम छान, एकदम मस्त.
देऊ शकतो असं पण.
ही थाली परत आम्ही एक वेगळी प्रकारे डेकोरेट केली आहे बघा. आणि आजचे आयटम सर्वच वेगळे आहेत. इथे बघा कलेजी मसाला कलेजी फ्राय, त्यासोबत एक शिपी. आणि इथे आम्ही काळवी आहेत, हे काळवी मोठे काळवी असतात ना, ते आम्ही 3 पीस देणार बघा एका प्लेटमध्ये.
हो.
जी मोठी आहे ना ती ती देतात. हां, तर हे काळवी आहेत बघा फ्राय. ओके, तर या थालीमध्ये पण दे. असे कस्टमाइज थाली सहज अवेलेबल होणार नाही, आम्हाला पण वेळ पाहिजे आणि मेन हे अवेलेबल झाले पाहिजे. कधी कधी काळवी एवढे मोठे मोठे नसतात, कधी कधी छोटे असतात. यावेळी मला हे मोठे अवेलेबल झाले. नाही नाही, हे काजल मेन डिश आहे ना ते कालवी, तर त्यांना सर्वांना हवी.
ह्याच्यात पण
म्हणजे हे बघा ते एक्स्ट्राच घेतात हे सर्व, पहिलंच मागून सांगितलं आहे. म्हणजे काय माहिती काय, मग आपल्याला वेळ होतो ना फ्राय करायला. येस बरोबर,
हं?
हां येस. आणि आम्ही असे एक्स्ट्रा करून ठेवतो बरोबर ना, विकत पण ते लोक डझनच देतात.
लागली तर परत घेतील ना? हो.
चला हे जाऊया.
चला, चमचे टाकले ना?
ह्यात काय राहिलं मग? सर्व झालं रेडी? वा वा, एकदम छान. चला तुम्हाला दाखवतो इकडे आपली ही पहिली ही कॉम्बिनेशन थाली आहे. चला ही एक गेली पहिली थाली.
कॉम्बिनेशन झाली बरं केलं.
अरे वा, पूर्ण महामंडळ इकडेच बसलेले सर्व.
हा हा फोटो घ्या.
येस, हाफ हाफ घेऊया.
हा हा फोटो बघा, याच्यात काढायचा.
हां, तुमचं काढूया ना फोटो. वा, चला तुमची कस्टमाइज थाली गेली वरती.
हा चालेल.
चला जेवायला.
त्यांना आज आवड आली, म्हणाले की काल पण बोलले बटाट्याची भाजी, फ्लावरची भाजी मस्त होती.
व्हेजमध्ये पण पाहिजे का? ओके, ये काजल.
हा त्यांना भाजी पाहिजे.
भाजी पण पाहिजे.
येस, आज आपली व्हेज थाली पण बनली आहे ना. बघा, असं तुम्ही जर आलात, तुम्ही जर नॉनव्हेज घेताय आणि व्हेज बनलेला असेल तर तुम्ही व्हेज बिंदास मागवू शकता.
ते म्हणाले
काजल, आता व्हेज डिपार्टमेंट दाखवा मला, जे काय काय बनलेलं आहे इथे. व्हेजमध्ये कोणकोणत्या भाज्या बनवलेल्या दाखवा जरा. व्हेजमध्ये आज आपण दोनच भाज्या बनवलेल्या आहेत.
हो, वटाणा बटाटा रस्सा भाजी.
अच्छा, व्हेज तिथे आहे ना, बरोबर. हां, ओके. व्हेज ती एक त्यांना दे.
हो.
आणि एक कोणती भाजी आहे?
मोहरीची भाजी.
कसली?
मोहरी.
मोहोरी.
हां,
ओके,
म्हणजे पाल्यासारखी, पालेभाजी कशी असते आपली त्या पद्धतीनेच बनवायची.
मोहरीची भाजी तुम्हाला माहिती असेल, नाही माहिती असेल तर लाल माठ सारखे वरती त्याचे पानं असतं, त्याची भाजी.
हां हां, असे म्हणजे डिझाईनवाली असतात पानं वेगळी.
मी सांगायचं तात्पर्य काय आहे की तुम्ही इथे आलात, नॉनव्हेज घेता आहे आणि व्हेज बनलेला असेल किंवा व्हेज पण नाही, पण तुम्ही तुमची थाली घेतली पाहिजे, हे पहिली प्रायोरिटी आहे.
हो.
नंतर समजा चिकन थाली बनलेली आहे किंवा फिश थाली बनलेली आहे किंवा मटन थाली बनलेली आहे, XYZ थाली विचारू शकता की कोणती थाली बनलेली आहे, त्यातलं पण तुम्ही थोडं थोडं घेऊ शकता. पण अजून एक आहे, तुमचा जास्त दिवस स्टे आहे तर एका दिवसात सर्व खाऊ नका.
<laughs> हो,
मग तुम्ही आम्हाला विचार, मग अजून काय, अजून काय मी खाल्लं, अरे पण तुम्ही खाल्ला ते एक्स्ट्रा खाल्ला, तुम्ही मेन थाली नाही खाल्ला.
नाही खाल्लं.
तुमचे जास्त दिवस स्टे आहात तर तुम्ही एक दिवस व्हेज घ्या, एक दिवस फिश घ्या, एक दिवस चिकन घ्या, म्हणजे तुम्हाला पण व्हरायटी देता येईल, सर्व देता येईल.
सगळं टेस्ट करायला मिळेल.
नाहीतर तुम्ही एका दिवशी व्हेज पण घ्याल, चिकन आणि चिकनचे पण एक्स्ट्रा मागवाल तर थोडासा फरक पडतो. वा, हां, त्यांचं इकडे ही थाली पण रेडी झाली मग प्रॉपरली पूर्ण. ही न्यायची आहे ना? येस.
फोटोशूट चाललाय.
काय MH 11 ना, बरोबर ना? <laughs> तिथून जर चांगले फोटोग्राफर पाहिजे असतील तर आपल्याकडे आलेले आहेत. चला आपण असं वरती येतो. बघा ताटं बिटं असे कसे वरती येतो ते परत दाखवतो ज्यांना माहिती नसेल त्यांना. ओके, असं मस्त. आज तुला नाही बघणार पाठी, आज हे बघणार, सिनरी बघणार. वा, आजची सिनरी एकदम छान वाटते बघायला, एकदम मस्त. चला आता मी असं वरतून जाऊन आलो आणि जी ऑर्डर आहे ती मी तुम्हाला अगोदर सांगतो, मग त्यांना सांगतो किंवा एकत्र सांगतो. चला तुम्हा सर्वांना एक भाकरी एक सोलकढी, सोलकढी जे व्हेज आहे त्यांना आणि एक भाकरी जे नॉनव्हेज फिश घेतले त्यांना. चला, हां, त्यांना 3 हे पाहिजे होते, बरोबर आहे. एक चुस्की जिंदगी की,
एक बूंद जिंदगी.
एक बूंद एक चुस्की ना, बूंद पिणार आहेस की चुस्की घेणार आहेस? P P P. बघा असं वाढल्यानंतर सर्वात जास्त रिलॅक्स आम्ही कधी होतो माहिती आहे? वाढल्यानंतर बस.
तिखट.
हां, वाढायच्या अगोदर वाढलं नसेल ना तर आमचा जीव वरती खाली होतो, काय पाहिजे काय पाहिजे काय नाही पाहिजे.
पी.
बस मी नाही संपवली ती.
आणि पण माझं इकडे हे पण असतं की साईड बाय साईड सर्व बघायला लागतं. ओके, कम्प्लिटेड झालं आहे बघा, कम्प्लिटेड. मग परत आता इथे बसायचं, बाकी प्रोसिजर करायची. तिथे बघा आपलं ताट रेडी आहे. आज मिक्स ताट आहे ना, मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो खाली बसून. मग माझी सवय तुम्हाला माहितीच असेल ना. चला आता आपण टेस्ट करूया. हे पहिलं काय, सोलकढी.
पहिलं काय सोलकढी, दुसरं काय?
सोलकढी एकदम सुंदर, एकदम छान.
तिथून ऐकते मग तिथून.
कारण सोलकढी तिने बनवली आहे ना, मग ती गपचूप तिकडनं ऐकते.
हो.
आता हे नेक्स्ट कलेजी ग्रेव्ही फ्राय, कजली
सुका कलेजी. कलेजी कलजी.
बघा सर्वीकडे छान बनतं, पण तुम्ही इकडचं मिस करू नका, मी हे सांगतो तुम्हाला. इथे स्पेशली जेवण भरपूर, आपण सर्वीकडे जातो बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं ट्राय करायला, वेगवेगळ्याची स्पेशालिटी खायला. येणाऱ्या काही वर्षात ना हा स्पॉट एक स्पेशल ठिकाण होणार आहे, स्पेशली म्हणजे जेवणासाठी. जसे वेगवेगळे खानावळ असतात, इकडचं खानावळ चांगलं आहे, इकडचं हॉटेल चांगलं आहे, इकडचं होमस्टे चांगलं आहे. तर असं नाही की आपण आपला आहे म्हणून मी सांगतोय, टेस्टप्रमाणे मी सांगतोय. कलेजी ग्रेव्ही फ्राय एकदम ऑसम झाली, एकदम छान झाली आहे. पण परत सांगतोय, अवेलेबल असेल आणि करून दिला तर घ्या. आणि इकडे आपण एक शिंपी घेतली आहे, हे बघा, हे कोणी बनवली, एकदम छान, एकदम मस्त, एकदम छान.
मी दोन्ही पण मीच बनवले.
म्हणजे जेवढी टेम्पटिंग कलेजी फ्राय झाली तेवढीच टेम्पटिंग एक शिंपी झाली आहे. आता इकडे बघा, हे मोठे कालवी, तुम्हाला हे पण सांगतो, हे अवेलेबिलिटीवर असतं, हे असतं तर कधी कधी नसतं. पण
मस्त.
खाऊन घेतलं पहिलं. इकडे ते कॅमेरा दे. तुम्हाला खरं सांगतोय, तुम्ही येऊन shubhangi keer होमस्टेमध्ये एकदा जेवा. नाही जेवला असेल तर तुम्ही एक काहीतरी मिस करताय कोकणातली चव. एकदम ऑसम, एकदम छान, घरगुती, फ्रेशली मेड आणि चांगल्या वातावरणात बनवलेले, आनंदाने बनवलेले, कोणाला तरी चांगलं खाऊ घालायचं या उद्देशाने बनवलेले, एकदम सुंदर, एकदम छान, भरपूर भरपूर चविष्ट आहे.
ओरिजिनल सगळं.
ही जर थाली असती ना आणि दुसरीकडे असतो, आता मला माहिती आहे आतमध्ये आहे आणि लकीली आम्हाला उरलं पण आहे आज.
हा.
नसताना मी जर बाहेर असतो तर मी काय बोललो असतो, काजल असती बाजूला, मम्मी असती बाजूला ना, ही थाली अजून एक मागून ठेव, रात्री खाईल मी पण मागून ठेव. मग तुम्हाला एक लेवल समजलं किती छान झालं ते. तर या होमस्टेमध्ये खायला या. आता नाही बोलत, मला भूक लागली इकडे आता.
जेव जेव.
चला.
ए.
त्यांच्या जागेत
माहितीये काय जागा तुझी कुठं आहे ती?
सर्व रेकॉर्डिंग केलंय मी आता.
हो, रेकॉर्ड करू नका.
चला आता बघा आपण चावी घेऊया गाडीची. त्यांचे काय भांडणं चालू आहे. हा चला, मी कुठे चाललो, कुठे जातो सांग आता.
आता तू चालला मैदा आणायला.
किती
मैदा आणि रवा. पोळ्या बनवायच्या आहेत आणि लाडू बांधायचे आहेत ना मेथीचे.
म्हणजे एवढे स्पेशल लाडू आहे ना की मैदा आणि रवा आणण्यासाठी मला आपली गाडी लागते बघा.
हा, बरोबर.
घेऊन टाकते
ना तसं पण आम्ही तर यूज नाही करत.
जरा. हे आणले रवा आणि मैदा. 3 ग्लास वरती हवेत, जाऊ दे. चला लाडू बनवायला घ्या, पुरणपोळी बनवायला घ्या आणि हे घ्या.
मी काय करणार आहे.
आता तिथे आम्ही बसलोय बघा, भरपूर हवा एकदम छान सुटली आहे बघा.
मस्त हवा सुटले.
बघा ते पाठी बघ, ते टॉवेल बघ कसं हे होतंय. आणि त्यासोबतच कोकिलाचा आवाज येतो तुम्हाला इथून, छान वाटतं ना.
पावसाला बोलवते ती, गरम झाला ना तिला पण आपल्यासारखा.
या शेडमुळे जरा बरं वाटतं इकडे, असं वाफ नाही मारत आहे गरमीची आता, ते एकदम छान वाटतं इकडे बसायला पण एकदम मस्त वाटतंय.
नाही.
आतमध्ये बसण्यापेक्षा हे सोफा बाहेर ठेवलेलं चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं.
आणि त्यासोबतच माझी कार पण बघा शेडमध्ये व्यवस्थित एकदम,
कार पण वारा खाते.
कार पण वारा खाते. हा बघा आमचे हे बघा, ओ दाखवा काय घेऊन आला आमच्यासाठी
चला.
बाबा.
आणि बरण्या
कोथिंबीर काय करले ते कढीपत्तावाले बाबा, हे भरणा घेऊन आले, लाडू बनणार आहे आमच्याकडे आज.
बरण्या
चुचू बाबा.
मेथीचे लाडू.
हा बोलते चाक काढणार का बोलते.
काय माहितीये ना, आम्ही लंडनला घेऊन गेले ना,
या या या
पुरणपोळ्या.
तर तेव्हा आम्ही काय केलं,
इकडे हे 2 पुरणपोळ्या बनवणार आहे आणि हे 2 लाडू बनवणार आहेत. चला घ्या बनवायला.
नव्हत्या.
कोणाचे फोन चालू झाले इकडे?
कोणाचे फोन चालू झाले? हिच्या मिस्टरला फोन.
कोणाचे मित्रमैत्रिणी जास्त आहेत इकडे?
अरे, हिच्या मिस्टरला फोन केला मगाशी.
दिया पाडावे, दिया पाडावे, दिया पाडावे.
पण मी काम ठेवून नाही फोन घेतला, मी काम करता करता केले.
बरोबर बरोबर.
कॅमेरा पाठी आहे.
हा काय करता तुम्ही इकडे आता?
रवा भाजताना.
पण बारीक केला की नाही रवा तो
ह्याच्यावर करणार बारीक.
मिक्सरवर?
हो.
बघा जर जाड रवा असेल तर मिक्सरवर बारीक करा.
तुम्हाला सांगितलेलं मगाशी का?
गेलेलो आम्ही नव्हता तिकडे.
तिथं नको तिथे गेला होता.
हे कसले लाडू?
नको तिथे गेलास तुम्ही बोलते ओंकार.
पूर्णाचे.
हे पुरणाचे लाडू.
ओंकार नको तिथे गेलास बोलला.
डीमार्टला असतो ना नंबरचा लाडू.
मग कुठे जाय?
डीमार्टला बोलते ती.
डिमार्ट शिवाय काय नाही.
चला. आणि तू काय करते काजल?
काम वाटलं ना करून.
कांदे मोजते इकडे.
मोजत नाही आहे.
ट्रॉलीत ठेवते.
एक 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 एक.
हा.
चला करा. बघा इकडे पुरणपोळीचं काम दिलंय आणि त्यांना लाडूचं काम दिलंय. किती आपल्याला किती बनवायचे आहेत लाडू? कमीत कमी टोटल लाडू 2 किलो झाले पाहिजे.
हो, 400
त्यासाठी एवढी भरणी आणली, एवढी मोठी भरणी 2 किलो बसणार आहे का?
2 किलो कुठे बसते?
ते आणायला लागतील मला.
आमच्याकडे काय आहे ते वापरू आपण.
प्रोटीनचा डब्बा आहे आपल्याकडे.
होय.
आता
चला करा.
तोच तोच म्हणतो.
1 किलोभर पीठ झालं, हा एक झाला तर अर्धा किलो, 1.5 किलो मिळणार.
आणि तूप वाढणार ना, तूप पण आपला आहे. तर वजनाला 2 खोबरा बिबरा करून लाडू ते 2.5 किलोपर्यंत जातील, 2.25 किलोपर्यंत. चला करा. चला आता 6 आमरसचे बॉटल पार्सल हवे तर मी काढतो आता, तुम्हाला दाखवतो.
हा, आत्ताच हवे.
हा म्हणजे रेडी करून ठेवतो, तुम्हाला बॉटल दाखवतो. आता येणाऱ्या गेस्टना आमरस अवेलेबल मला वाटतं शक्यता कमी होणार आहे, कारण स्टॉकमध्ये एवढेच आहेत बघा. इथे लाईट लावून दाखवतो आणि एवढेच ट्रे आहेत. बाकी आपल्याकडे आता आमरसचे बॉटल संपलेले आहेत, एवढे इकडेच आहेत आणि इथे एक आहे आणि एवढे आहे. तर आता 6 पाहिजे त्यांना, 6. Bottle number 1, bottle number 2, bottle number 3, bottle number 4, bottle number 5, bottle number 6. तर हे सर्व बाटल्या आपल्या पार्सल होणार आहे बघा. तर व्यवस्थित हे आता फक्त आपल्याला वरती घेऊन जायचे ते बघा. एक बॉटल, 2, आता जास्त बॉटल्स असतील ना तर मीच नेतो, एकटा न्यायचा असेल तर, कारण फुटायला नको ना, मी केअरफुली नेल. 3, 4, 5 आणि हे गेले 6 बॉटल वरती. वा एकदम छान. चला
नमिता वहिनी का काजू के जमीन में वाटा है.
काय
काजू के जमीन में वाटा है नमिता वहिनी का. अपने को काजू देना चाहिए ना फिर.
मग
काकी आली बघ. उठून.
मम्मी सर्वांचे वाटे हिस्से बिस्से आहेत हा सर्वांचे. एक गुंठा तिकडे आणि अर्धा गुंठा इकडे असं चालू देतं त्यांचं.
पावशेर आम्हाला पण द्या.
नाही काय ह्यांचं काय बघा,
मी म्हणलं काय देताय की काय?
कढीपत्त्यावाले बाबा आले होते आमच्याकडे. चला चांगलं आहे, चांगलं आहे.
हो, ते आमचे कसे वाटणी आहे ना.
ना आम्ही कशी गेलो
आम्हाला तिकडे पहिली इकडे.
नाही, पण आम्ही मजाक मस्ती करून आमचं जेवण
हा.
चला जाऊ द्या, जेवण बनवायला तर नाही पण लाडू बनवायला तरी काम मिळतं इकडे.
खूप चांगलं होतं.
बघा आज लाडू नसते तर इकडे आज 2 स्टाफ मेंबर कमी असते, बाकीचं राहू द्या.
आम्ही वर बंगल्यात.
आपण बघा आपले हे आमरसचे बॉटल पाहिजे 6 आहेत मम्मी बघ.
हा, सहा घेऊन जा, मग ते पॅकिंग करतील ना.
हां येस. तिथे बघा आम्ही जे मेथीचे लाडू बनवले त्याची टेस्टिंग चालू इकडे. टेस्ट कर.
बरोबर आहे?
हम्म.
बरोबर ना?
कडू हवे तर
ओय
बरोबर आहे.
मग
बरोबर.
कडू हवे तर कडू करू शकतो.
कडू करू शकतो आम्ही.
काजल हात काढ जरा, हात पाठी की. हे बघा केवढे लाडू होतात, किती लाडू होते तुम्ही आता तुम्हीच काउंट करा. हे सर्व बघा, एवढंच सारण आहे
नाही, हाय अजून.
नाही, डब्या ह्याच्या टोपात आहे.
दाखव, म्हणजे डबल आहे, ते अर्धा आणि हे अर्धा आहे ना.
हो. हा.
ओके. आणि बघा पुरणपोळ्या पण बनवल्यात, पण असे ओपन जरा ठेवले ते व्यवस्थित. ते कसे आता किती झाले बघा, एक, हे बघा 2
म्हणजे आपल्या तुपाचा प्रमाण बरोबर आहे. हे आम्ही बहिणीला फोन केला.
आणि 3.
हे लाडू कसं
इथे बघा आम्ही इथे आता लाडू बनवतो आहे. हे बघा हे मेथीचे लाडू इकडे बनले, एक ताट रेडी झालंय. आणि तुम्ही प्रमाण विचाराल तर आम्ही पूर्ण इथे 1 किलो साजूक तूप वापरलेलं आहे. बघा मी इकडे साजूक तूप आणलं, 1 किलो पूर्ण यूज होणार. आता हे सध्या अर्धे होतात आहेत. हे किती झालेत बघा. चला तुम्ही एक आकडा सांगा की आपले एवढे लाडू बनतील. आता साईज तर तुम्हाला माहिती आहे ना, किती लाडू बनतील सांगा एक अंदाजा.
150 धरूया.
150 बनतील. तुम्ही सांगा किती बनतील.
150.
काजल तू सांग.
काय माहिती बाई, मी पहिल्यांदा बनवते. 100.
100. ह्याच्यात किती आहेत बघूया. इथे बघा परत आपण तूप इकडे गरम करतोय, कारण आपल्याला इकडे मोहन द्यायचं तुपाचं. तर तेवढे लाडू आधी रेडी झालेत. आता हे लाडू अजून होतात आहेत आणि त्याच्यात पण दाखवा मला किती अजून. त्याच्यात दाखवा, त्याच्यात
पायातून काढ बघ
नाही तर लाडू पाय तर लाडू परत वळायला लागतील. एकदम छान.
ते तिकडे घे. 20 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 29 40 41.
2.
41 आहेत का हे?
41 आहे.
41 लाडूज आहेत. असे मला वाटतं जर हे घेऊन 2 3 4 120 पण होऊ शकतात लाडू. 100 120 150 असे होऊ शकतात लाडू हे.
हिचा जीव जात आहे तिकडे.
हे बघा हिला इकडे खायला दिला का माहिती आहे, आमच्या बुबूला इकडे खायला दिला. ते दोघं आहेत ना, कालू आणि बालू आहे ना, तर आमच्या बुबूला खायला देत नाही, तिला चावतात आणि तिला पळवतात, म्हणून तिला पहिला सेपरेटली खायला देतोय.
ए आमू
खा बुबू खा, जास्त आले दाखव केवढा पुढा तिला संपवला.
खाईल, आरामात खाईल.
1/3 तिला दिला ना.
हा.
हां आता समजा तिचा पोट भरला.
ए ए ए
इकडे पण आमच्याकडे मांजर आलेले आहेत.
मांजर आलेले.
नाही, छान झाले.
एक लाडू तेवढूसाच उरला ना, तो तिने लाडू आणला बघ छोटासा.
हा. हम्म.
आता चला तुम्हाला एक अंदाजा, तुम्हाला पण क्वांटिटी
तू खाऊन बघ पप्या, तुला समजेल.
माहिती पडेल. पूर्ण साजूक तूप आपला 1 किलो लागला ना, 1 किलो साजूक तूप आणि 2 कप चहा एवढे लागतात लाडू बनवायला.
लागला.
चहा म्हणजे एनर्जीसाठी लागतात.
चहा लगेचच नाही, पाण्यातच आहे ते.
त्याबरोबर दोन लेडीज पाहिजे आणि टायमिंग पण सांगतो 5 तास पाहिजे.
चहा गार झाला. 2.
हे बघ किती झालं, पाणी झाले ना.
त्या एवढ्या टायमिंगमध्ये 5 तासात बघा एवढे लाडू झाले सर्व, म्हणजे फ्राय भाजण्यापासून सर्व टाइम लागतं ना.
हा.
ओके, आणि सामान घरी पाहिजे.
हो.
तर ह्याला मेथी डिंकाचे लाडू काय बोलतात?
मेथी डिंकाचे लाडू.
मेथी डिंकाचे लाडू पण साजूक तुपातले, 1 रुपयाचा पण डालडा वापरलेला नाही.
हा, एकदम घरगुती. नाही.
ओके, तर प्युअर एकदम बनवलेले आहेत.
तू टेस्ट करून बघ जर.
हां हां, द्या माझ्याकडे टेस्ट करायला बघूया.
तू टेस्ट कर.
हे मेथीचे लाडू,
आता असं घे आणि एका तोंडात टाक.
मेथीचे लाडू आणि डिंक आणि ह्याच्यात आपण हलीम पण वापरलेले आहेत. हा, खोबरं, सुका खोबरा वापरला, ड्रायफ्रुट्स, ह्याच्यात आपण खारीक पावडर वापरू शकतो.
खोबरा वापरलाय, ड्रायफ्रूट वापरलाय.
अजून भरपूर, म्हणजे एवढे सर्व वापरलं तर एक क्वालिटी लाडू बनतात.
न खाणारा पण खाईल.
लाडू एकदम सुंदर झाले आहेत. आपण मेथीचं प्रमाण विचारूया. मेथीचं प्रमाण किती घेतलंय?
100 ग्रॅम.
बावरली लाडवानी गर गर फिरते.
ओ वहिनी जरा मोजा ते टोटल किती झाले मोजा तो जरा. मोजाची टेक्निक बघा, बोट ठेवून.
आता भरताना मोजा.
नाही, थांब,
चुकलं.
चुकले चुकले म्हणून मी थांबलेलं आहे.
ती बोलते पण हा खाली.
परत चुकली, परत त्याच लाडूवर का चुकतात?
चल थांब थांब एक मिनिट.
त्या लाडूवर ना काहीतरी केलंय. तो लाडू कोणी म्हणलाय?
कोणता कोणता?
ह्याच लाडूवरती चुकते.
गोल पूर्ण असेल तर त्या दोघांनी.
किती झाली?
बघा 34 आहेत बरोबर.
हां.
हां, आणि तुम्हाला एक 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 सांगतो, 1 किलो मागे 30 ते 40 लाडू. आता तुमचे साईज किती तुम्ही बनवलात, म्हणजे हा 1 किलोचा ताट झाला, हा 2 किलोचा ताट झाला, हे 3 किलोचा. जर हे आपण 34 पकडल्याने घट्ट नाही आहेत बरोबर, तर ते घट्ट आहेत, तर ते 40 पकडूया आपण, 38 पकडूया, 4 जास्त पकडूया, ते पण 40, 38, 38 बघा 40 40 पकडूया आणि ह्याच्यात 30 पकडूया मग आपण, म्हणजे 100 लाडू झालेत आपले बरोबर.
हम्म.
काय बा.
आणि हे 3 किलोचे लाडू झाले बघा बरोबर. वा, कसं वाटतं 3 किलोचे लाडू बनवून? वा, बटर खावा आता तुम्ही.
मग ते आमच्या नाही ना.
न खावा खावा.
आमचे असते तर 4 तास गप खावले असते वाला.
किती बोललो मी? 38 बोललो ना?
चला तुम्हाला इकडे दाखवतो बघा, त्यांना पार्सल हवं आहे. इकडे भाकरी 3 हवे आणि त्यांना पोळे पाहिजेत. तर हे बेसनचा पोळा आहे ना बघा, एकदम व्यवस्थित केला तर जेवढा होईल तेवढा आम्ही त्यांना फ्राय करून सर्व देणार आहे. आणि त्यांना पार्सलमध्ये चटणी हवी, चटणी केलात?
ती बघा तयारी चालू आहे.
ठीक आहे, चाललंय चटणीचं काम. आता भाकरी झाली की चटणी.
हां इकडे बघा, चटणीमध्ये पिवळं काय आहे?
कैरी येते.
कैरी.
कैरी, कैरीची चटणी.
हो. हो.
होय.
अरे वा, कोणाच्या कैरी, कैरी कोणाच्या साड्याची?
आता आता सीझन आहे ना. आमच्या आमच्या खल्यात पडलेली कैरी ती आमची.
सिक्रेट सिक्रेट. <laughs> ती आमची आणि आम्ही देणार आमच्या पाहुण्यांना.
हो.
वा, हे बघा पोला पण बघा, हे पण एक चांगला ऑप्शन आहे. असं चपाती भाकरी किंवा चण्याच्या पिठाचा पोला गेला आणि चटणी घेतली ना तरी बास होत आहे ना.
हो.
पण आम्ही फ्री असेल तर देणार, नाही तर आम्हाला इकडे लसूण सोडायलाच वेळ नसतो.
नाही तर नाही देणार. होय.
इथे बघा माझं एडिटिंग काम नेहमीप्रमाणे चालू असतं. इथे माझा मोबाईल, इथे बुकिंगचा मोबाईल आणि इथे असे वेगवेगळे प्रकारचे मोबाईल घेऊन बसलोय बघा मी. ते वेगवेगळे प्रकार कसले ते तुम्हाला मी नंतर सांगेल. सध्यापुरती तुम्हाला आता इथे दाखवतो किचनमध्ये. इथे पाठी बनत आहे आपलं सर्व पार्सल जाणारी वस्तू. इथे बेसनचा पोळा बघा, एक झालेला आहे इकडे, एक झालाय, दुसरा बनतोय. जेवढे होणार बघा तुम्हाला मी काय सांगतोय, आता इकडे जेवढं होणार ना तेवढं आम्ही सर्व ते देऊन टाकणार. ठीक आहे. भाकऱ्या पण होत्या, त्यांनी 4 मागितले, झाले की आपण देऊन टाकणार. बाकी सर्व इकडे व्यवस्थित आहे. आता अजून तुम्हाला दाखवतो बघा, इथे आपलं होममेड प्रोटीन हे खास तुमच्यासाठी. कंपनी बघू नका, ही आमची कंपनी आहे, लेबल दुसऱ्यांचं आहे. ह्या डब्यात ऑलमोस्ट 36 + 36 72 + 80 90 लाडू, 90 मेथीचे पौष्टिक लाडू. ह्याला आपण मेथी, डिंक आणि हालीम या तिघांचं मिश्रण करून साजूक तुपात एकदम नाजूक हाताने बनवलेले आपले हे लाडू, 90 लाडू आहेत. हे जर तुम्ही खाल्लात महिनाभर, त्या प्रोटीन डब्याची पण गरज नाही तुम्हाला. इथे एक आहे आणि त्यासोबतच ह्या 2 पिशव्या आहेत ना, पिशवी नंबर 1 ओके, आणि पिशवी नंबर 2.
हो.
ह्याच्यात या दोन्हीमध्ये मिळून टोटल 25 पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत.
25.
हे आम्ही का बनवलं, कारण त्यांचे पैसे ते बघा, त्यांनी पैसे दिले आहेत, सांगतो असं नाही की आम्ही फ्रीमध्ये देतो, पण आम्ही का बनवलं, त्यांची अॅनिव्हर्सरी पण आहे आणि ते आमचे रिपीटेड गेस्ट आहेत, ते आमच्याकडे दोनदा आले आहेत. मग आम्ही स्टाफ बोलून काय 4 स्टाफ पण बोलून बनवलं असतं मी, पण त्यांच्यासाठी बनवलं. मग ते कसं आवडीने घरी आपल्याकडचं बनवलेलं खातील ना. येस, चला हे आता मी त्यांना देऊन येतो, बाकीचं त्यांचं ते द्यायचं आहे ना अजून बनवलेलं. तर हे आता बघा ह्याचंच वजन होईल काजल एक या इथे
हो, लाडूचा डब्बा वजन आलंय.
आले बुबू आले, आता वाट बुबूना वाटतं की बुबूंना काय आणलंय काय.